Buldhana जिल्ह्यातील धाड इथं Buldhana लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजप नेते आणि केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी यावेळी विरोधकांवर सडकून टीका केली.
यांची मुलगी मुख्यमंत्री आणि भाजपचा उपमुख्यमंत्री, मग तेव्हा जातीवादी नव्हतो का आम्ही? आणि हे सारे आमच्या पंक्तीत येऊन जेवून जायले, हे थोबाड खरकटी वाढायला मी ठेवतो. कसं जातीवादी म्हणणार तुम्ही आम्हाला? आता ते सोड, बिचारे मुस्लिम बांधव आमच्या बाजूला वळले. आता काय म्हणायला लागले, या देशाचं संविधान भारतीय जनता पार्टी बदलणार आहे, या देशाचं संविधान भारतीय जनता पार्टी बदलणार आहे. मी काँग्रेसवाल्याला चॅलेंज करतो, असा हिंमत तर पुन्हा धाडला एक सभा घेऊ. या कोण तुमचा काँग्रेसचा नेता आहे, माझं चॅलेंज आहे. 75 वर्षामध्ये संविधानाची पूजा पार्लमेंटमध्ये कधी झाली नाही. 2014ला मोदीजी निवडून आल्याच्या नंतर पार्लमेंटमध्ये जर संविधानाची पूजा कधी झाली असेल तर मोदीजीच्या हस्ते झाली आणि मी प्रतापराव त्या दिवशी त्या पूजेला हजर होतो. काँग्रेसवाले, आम्ही संविधान बदलणार आहे, आम्ही संविधान बदलणार आहे. आणि आम्ही संविधान जर बदलणार आहे तर आम्ही संविधानाची पूजा करू कोण राहिलो? आज तुम्ही करून केली पूजा? हा प्रश्न दलित बांधवांना त्यांना विचारला पाहिजे.